किल्ले Sudhagad स्वराज्यातील असा किल्ला ज्याला श्रीमान रायगडाची प्रतिकृती म्हणून ओळखलं जातं. म्हणून खुद्द शिवरायांनी या गडासाठी पाच हजार होणांची तरतूद केली होती. स्वराज्याची दुसरी राजधानी म्हणून शिवरायांकडून या गडाचा विचार झाला होता. पुढे शंभूराजे व शहजादा अकबराची भेट देखील या गडाच्या पायथ्याशी झाली होती. स्वराज्याशी गद्दारी करणाऱ्या गद्दारांना याच परिसरात हत्तीच्या पायी दिला होता. स्वराज्य स्थापनेच्या कार्यात मोलाची भूमिका बजावणारा कोकणातील बलदंड किल्ला म्हणजेच भोराईचा किल्ला अर्थात सुधागड. जर तुम्हाला प्राचीन राजमार्गाने गडावर जायचं असेल तर पलीकडील असलेल्या धोंडसे गावातून जाऊ शकता, पण आपण दर्या गावातून ट्रेक सुरू करतोय, कारण या वाटेने गेलो तर कमी वेळ लागतो. या पायथा गावात पोहोचून दिसणारा विशाल सुधागड पाहून ट्रेकला सुरुवात केली. थोडा पुढे चालत आल्यानंतर प्रशासनाच्या माध्यमातून अवघड पॅचवर लावण्यात आलेल्या शिड्या, त्याच्यातली ही पहिली शिडी. थोडं वर गेल्यानंतर ही आपल्याला दुसरी शिडी लागलेली आहे. शिडी उंच असल्या कारणाने खूप जास्त हालत होती.
थोडं वर आल्यानंतर हा दादा आपल्याला दिसलेला आहे, त्याच्याकडून आपण लिंबू सरबत घेतोय.
सरबतची वाट बघतोय, येईल लवकरच.
एनर्जी वरी पोहोचूस तर जर कमी झाली नाही पाहिजे, येताना नाही झाली.
या पायवाटेने थोडा पुढे गेल्यानंतर हा पायरी मार्ग लागलाय आपल्याला. जाऊया आता वर.
त्यासोबत सुजित, निखिल बाला आणि प्रज्वल.
पायरी मार्गाने पुढे चालून आल्यानंतर येऊन या गडाच्या खिंडीपर्यंत पोहोचतो. इथे पाहू शकता गडाचा बुरुज आहे, तो कातल भिंतीत आहे. त्यावर गडाचे बुरुज बांधण्यात आले आहे. त्या खिंडीच्या वरच्या भागात पूर्वी गडाचा दरवाजा असावा, पण सध्या तो उद्ध्वस्त झालेला आहे. गडावर एकूण पाच बुरुज आहेत, त्याच्यातून हा एक चिलखती बुरुज. चिलखती बुरुज यासाठी कारण की त्या बुरुजाला दुसरी लेअर आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
चला, अरे येता नाही.
वाडा जुनाच आहे. काम केलं वाडा जुना.
वाड्यातून बाहेर निघाल्यानंतर थोड्याच अंतरावर चोर वाटेचा एक फलक लागलेला आहे. तिथून खाली उतरून या तटबंदीजवळ येतो. तटबंदीच्या खाली ही चोर वाट आहे, तिथून खाली जाण्यास मार्ग आहे.
बाबू सुजित काय करणार आहे?
हे तो लागल ना नंतर डबल.
लागेल ना आज? बिसलेरी टाकली सर काय?
हॅलो.
नाही.
बोल ना. हॅलो.
मॅगी खाण्यासाठी एक डिश होती, ती पण तोडून टाकली. डिश तुटल्यानंतर
तो
अरे खाली पाणी टाक चिटकल, खाली पाणी टाक चिटकल,
निसर्गाचा आसरा घ्यायला लागला
अरे घरात चित्राचा ना
खाली पाणी टाक
आणि केलीच्या पानावर
उडा उडाला सुजित.
चिटकल. जा जरा टाक.
खाण्याचा निर्णय घेतला.
बस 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 बस, चिकटला चिकटला चिकटला, बस.
एकूच साईड राहील. आर्टिस्ट काय आर्ट आणि आर्टिस्ट का?
ए झाला का रे? बस ना.
मॅगी बनवून रेडी झाली होती. आता टेबलावर बसून मस्त खाण्याचा आनंद घेऊया.
इडली डोसा,
लांबच्या लांब सरकव अशी,
हक्का नूडल्स.
लांबच्या लांब सरकव अशी.
बसायला काय घ्यायला नाही का जवळ?
डबाजे
टाक सगळी पण.
आता तू मेलास, तू मेलास बाला, मेलास तू.
अरे तुझं पन्नू बोललो तुला मी, सगळी टाक.
नाही, तू मेलास.
गडबडीत चमचा आणायचा विसरून गेलो, त्याच्यामुळे हातानेच खायला सुरुवात केली आणि हा एकटा चमच्याने खातोय. खाऊन झाल्यानंतर भोराई देवीच्या मंदिराच्या परिसरात असलेले शिल्प पाहून देवीचं दर्शन घेतलं.
मंदिराच्या आजूबाजूला अज्ञात वीरांच्या समाध्या आहेत. भोराई देवीच्या मंदिराच्या समोर हनुमंताचं मंदिर आहे. हनुमंताच्या मंदिराच्या पुढून सरळ रस्ता जातो तो महाद्वाराकडं. गोमुखी असलेला हा महाद्वार रायगडाची आठवण करून देत होता. महाद्वाराच्या बाजूलाच एक छोटा झरा वाहत होता. तिथूनच पाणी भरून घेतलं. पाणी एकदम बिसलरीसारखं होतं.
ए साव ए साव आला ऐका, इथे समोरच आहे.
महाद्वार पाहून झाल्यानंतर वरती टकमक टोकाकडे जाण्याचा निर्णय घेतला. टकमक टोकाकडे जाताना ही वास्तू नजरेस पडते, दारुगोळा कोठार.
यार बोला तू हा.
पुढे चालत येताना काटेरी झाडं खूप दिसत होती, त्यामुळे इथे येताना सावकाश या.
झाडं वरती आहे.
सगळं सौदीवाला.
सऊदी, हम दुबई से आती,
आप वीडियो निकालती
हम भी वीडियो में आती.
वाला हबीबी, welcome to Dubai हबीबी.
चलो आगे जी, अभी और है. अगर यहाँ से जंप करोगे तो सीधा जन्नत पाओगे.
रायगड व सुधागडमध्ये साम्य असलेले वास्तू म्हणजे गडाचं कडेलोट. या कडेलोटवरून मृत्यूची शिक्षा झालेल्या कैद्यांना खाली फेकले जात असावे. पण हा सुधागडाचा कडेलोट रायगडाच्या टकमक टोकाशी मिळता जुळता आहे. सुधागडाच्या माथ्यावरून तैलबैला, कोरीगड, सरसगड, धनगड हे किल्ले नजरेस पडतात. पूर्वी घाटमाथ्यांवर नजर ठेवण्यासाठी या गडफोर्टांची निर्मिती करण्यात आली. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.